संस्थेचा माजी विद्यार्थी आहे. सरांनी ज्यावेळेस तिथं पण टाटवे होते आणि वरतून टिना टाका टाकून होते, तर कसं होतं का तिथं पण असं इकडून तिकडून वारा धुवून आला का ते पूर्ण गळत होतं. तर तुम्ही इतके मोठे नशीबवान आहे का तुम्हाला स्लॅबच्या रूम मध्ये बसायला, वरून फॅन आहे. माझ्या जीवनात, माझ्या करिअरमध्ये असा अजिबात वेळ आला नाही का फॅनच्या रूम मध्ये बसलो असेल. फॅनचा रूम आणि असं स्लॅबचा अजिबात नाही आला. मी थोडक्यात माझा परिचय सांगतो. तर माझं माध्यमिक शिक्षण तर गावातच झालं गोंडबुराण्याला. त्याच्यानंतर अकरावी सरांसोबत सरांच्या ह्याच्यात झालं. सरांच्या मार्गदर्शनात मी दोन हजार चौदा पासून ते तेवीस चोवीस पर्यंत यवतमाळला शिक्षण घेतलं. माझी परिस्थिती सांगतो, तुम्ही म्हणत असेल परिस्थिती काय असते, मी माझी परिस्थिती सांगतो. माझ्या वडिलांना सांगतो मी आज कोणत्या पदावर आहे ते काहीच माहित नाही, मी काय करतो हे माहित नाही. फक्त त्यांना त्यांना माहित आहे का माझा मुलगा नोकरीवर आहे. अजिबात नाही, आईलाही समजत नाही, बाबालाही समजत नाही. माझ्या आम्ही चार बहिणी, दोघं भाऊ, आमचा मोठा परिवार. त्याच्यात मी कसा शिकलोय, किती प्रयत्न केलो आणि किती स्ट्रगल केलोय हे मला माहित आहे. आता तुम्हाला सांगतोच मी. ज्या ज्या मी दहाव्या नवव्या वर्गात होतो तर त्यावेळेस आता तुम्हाला शूट बूट ते राहते ना शाळेचा कोट, तेव्हा सर सांगतो मला बूट घ्यायला पैसे नव्हते, बूट घ्यायला. आणि त्यावेळेस मला आठवते माझ्या घरी जेवायला सुद्धा नव्हतं, जेवायलाही नव्हतं. त्यावेळेस मी फक्त मीठ आणि चट भाकर खाऊन मी त्या दिवशी रोजाने गेलो. एक दोन दिवस रोजी केले, त्यावेळेस मी बूट घेतले, तेव्हा मला बूट मिळाला. पहा विचार करा, एवढी मोठी स्ट्रगल केलं. आणि त्याच्यानंतर अकरावी बारावी सरांच्या सरा सरांनी तर शिकवलंच मला, सरने दिशा सरांचं सरांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. ज्या वेळेस मी शिकत होतो, तुम्ही म्हणता अकरावी आणि बारावी काय मायणार आहे, हाच तुमचं वय आहे. ज्या वेळेस मी अकरावीला असताना माहेगावला महावीरचं दुकान पाहिलं असेल, तिथं काम केलं मी अकरावीला. आणि त्याच्यानंतर उन्हाळ्यात मी म्हणजे मी आता माझे हात पुरत नव्हते, मी ट्रॅक्टरला रेती भरायला जात होतो त्या कोसाऱ्याच्या घाटावर. रेती भरलं मी स्वतः टोपल्याने. कशासाठी? शिक्षणासाठी. जेवण मिळावं याच्यासाठी नाही. फक्त माझा उद्देश काय होता की आपल्याला चांगलं शिक्षण मिळावं, आपण घडावं. जे माझ्या आई वडिलांनी केले ते माझ्या परिस्थितीत नाही आलं. सरांनी तर मला वेगवेगळे प्रयत्न केलेच, पण माझ्या इथं ध्येय होतं की सर आज शिकवत असेल ती मी आदल्या दिवशीच अभ्यास करत होतो. सर आज शिकवत असेल ती मी आदल्या दिवशीच अभ्यास करत होतो. आणि विशेषतः सरांना विचारा, सर इकॉनॉमिक्स शिकवत होते, मी सरांच्या विषयात शंभर पैकी नव्वद मार्क घेतणारा एकमेव सर. अजूनपर्यंत घेतले का नाही तेवढं माहित नाही. शंभर पैकी नव्वद मार्क घेतले मी सरांच्या विषयात. जे मुलं म्हणतात ना इकॉनॉमिक्स म्हणजे किचकट आहे, समजत नाही, मी नव्वद घेतले. मग आणि त्यावेळेस मला आर्ट काय असते, सायन्स काय असते, कॉमर्स काय अजिबात माहित नव्हतं, अजिबात.
कारण आपल्या घरी कोण शिक्षणाचा काय अजिबातच प्रवास नव्हता. मी काय शिकत आहो काय नाही ते घरांच्या माहित नाही, मलाही कळत नव्हतं की मी काय शिकत आहो. जेव्हा सरांच्या मार्गदर्शनात आलो, सरांनी गाईडलाईन दिलं, कारण अभ्यास कसा करावा, कसा करावा, नोकरी कशी मिळेल आणि अभ्यास कसा करायचा, कुठून सुरुवात करायची, पुढची स्टेज काय, याच्यामुळे समोरची बेनिफिट काय, ते सरांनी मला वेळोवेळी सांगितले. तेव्हा मी आज इथपर्यंत आलो. सरांनी ज्या इथं बोलवलं, या स्टेज निर्माण करून दिली. मी आज पहिल्यांदा या शाळेत येऊन बोलत आहो, म्हणजे माझ्या करिअरातलं पहिला तुम्हाला मार्गदर्शन देत आहो. अजूनपर्यंत मला व्यासपीठ कोणीच उपलब्ध करून, हा नशिबाने मिळतोय हा व्यासपीठ तुम्हाला. मी आज इथे उभे आहो, मी भूतकाळात मी तुमच्या जागी होतो, पण भविष्यात तुम्ही इथं उभं राहून तुम्ही गाईडलाईन कसं लोकांना कराल. तुम्हाला बरं इथं सांगा, इथं सर्वजण बसलेले आहे, असं कोणाला वाटत नाही का मला नोकरी नाही लागावं? वाटते का कोणाला मला नोकरी नाही लागावं? प्रत्येकालाच वाटते ना नोकरी लागावं म्हणून. मग तुम्ही ठरवलंय का नोकरी कसा मिळवता येईल? ठरवलंय का कोणा? मी सांगतो नेहमीच, मी प्रत्येक वेळी सांगत असतो, तुम्ही दहा मित्र मैत्रिणी ठेवण्यापेक्षा दोनच ठेवा, पण तुमच्या लाईफमध्ये तो टर्निंग पॉईंट असेल असे मैत्रीण मित्र मैत्रिणी ठेवा. हे दहा आहे ना, एक दिवस तुमच्या सुरावर बसणारे असते. दोनच ठेवा, सक्सेसफुल व्यक्ती ठेवा. कोण शिक्षक असेल, मी असेल, सर असेल, कोणी असेल, पण असा व्यक्ती पाहिजे का तो तुम्हाला दिशा दाखवेल समोरचा, का हा बापू हा रस्ता तिथून तिथपर्यंत जात आहे, पण ह्या रस्त्याला काटे गोटे आहे, त्या रस्त्याला चालायचं कसं ते तुला ठरवायचं. हा लोक हे आम्ही फक्त तुम्हाला दिशा दाखवेल का हा रस्ता हा रस्ता मालेगावला चाललाय, तिथून गाड्या येते, ऍक्सिडेंट होईल ते तू ठरव. हा तुम्हाला तो रस्ता म्हणजे चालता आला पाहिजे, काटे आले गोटे आले पण हटायचं नाही. मी सांगतो माझ्या लाईफमध्ये एवढे संकट आले, मी सांगतो मी स्वतः मटण खात नव्हतो, मटण मी खातच नव्हतो. मटण न खाण्याचं कारणही सांगतो तुम्हाला. माझे मित्र होते पाच जण, आम्ही एका रूम मध्ये राहतो, याच्यापेक्षा छोटंसं रूम होतं. त्यांनी चांगल्या घरचे होते, त्यांनी आठवड्यातून दोन ते तीन वेळा मटण खात होते सर, तीन वेळा. आणि मी चहा सुद्धा पित नव्हतो, कारण माझ्याकडे पैसाच नाही. मी पाच रुपयाच्या चहा प्यायसाठी मी पाच वेळा विचार करू का का हे पाच रुपये मला उद्या चांगल्या कामी येईल, या पाच रुपयाने मी का निरमा साबण घेऊ शकतो. त्यांनी मटण खात होते सर, माझ्याकडे पैसे नव्हते. मग मी काय करणार, मी तेव्हापासून मटण सोडून दिलं, बाबा मी मटण खात नाही. अशी म्हणजे बेकार परिस्थिती, मटणाचा तो विषय. आणि मी स्वतः प्लेट नाही, मटण नाही खाल्लो, पण असे मटण खाणाऱ्याच्या वेटर म्हणून मी आहे ना टेबला पुसले, स्वतः हाटलातले भांडे धुतले. आणि त्याच्यात सांगतो मी संध्याकाळी आठ वाजता जायचो, एक वाजता सुट्टी व्हायची. याच्यात असे इव्हिडन्स आले, मला दोन वेळा पोलिसांनी पकडले, का इतका रात्र झालं तू कुठे गेलता. पण या शिक्षणात धमकच वेगळी असते. जेव्हा जेव्हा मी शिक्षणाचं नाव सांगितलं, सर मी आजी परिस्थिती अशी आहे, मी माझ्या शिक्षणाला पैसा कमी पडते म्हणून मी इथं वेटर काम करतो, त्या पोलिसांनी मला दोन वेळा हॉस्टेलला नेऊन सोडलं.
या शिक्षणाचा. तुम्ही जेवणासाठी भीक मागायला कोणी देत नाही. तुम्ही शिक्षणासाठी भीक मागा, पाचशे रुपये मागा तर हजार रुपये द्या, कोणी देते. फक्त तुम्ही या भीक या जेवणासाठी मागा ना तर कोणीच देत नाही, उपाटून देत तुम्हाला. फक्त शिक्षणासाठी तुम्ही मागा, पाच मागा ना दहा रुपये देते तुम्हाला, कोणी देतात. पण या शिक्षणासाठी. पण हे वेगळं आपलं कारण आहे. आणि तुम्हाला शिक्षण सांगतो मी, माझ्याकडे पैसा काहीच नव्हता, माझी परिस्थिती एकदम लो क्वालिटी आहे. आताही सांगतो मी.